नमस्कार. आत्ताच घडलेली दुर्दैवी घटना म्हणजेच रंजितसर निंबाळकर यांचा मृत्यू. आणि रंजितसर निंबाळकर यांचा मृत्यू हा त्यांच्या सुंदर बैलाच्या व्यवहारादरम्यान झालेला आहे. यापुढे सुंदर बैलाचे काय होणार? ही घटना घडली त्याला कारणीभूत हा सुंदर बैलाचा व्यवहार ठरलेला आहे. व्यवहार झाला त्यावेळेला गौतम काकडे यांनी एकूण 5 लाख रुपये रंजितसर निंबाळकर यांना दिले व दुसरे पैसे नंतर देतो, म्हणजेच 2 दिवसांनंतर देतो असे सांगितले. नंतर गौतम काकडे यांनी फोन करून रंजितसर निंबाळकर व त्यांच्या पत्नी आणि इतर 2 सहकारी यांना पैसे घेण्यासाठी घरी बोलून घेतले आणि त्यानंतर स्टॅम्प पेपरवर सही करण्यास सांगितले आणि रंजितसर निंबाळकर हे स्टॅम्प पेपरवर सही करण्यास नकार दिल्यामुळे हा प्रकार घडला. त्यामधून त्यांच्यावर गोळी घालण्यात आली आणि ती डोक्यामध्ये गोळी घालण्यात आली. म्हणजेच याचा अर्थ असा की जाणून बुजून हत्या करण्यात आली. नंतर लगेचच वडगाव पोलिसांनी गौरव काकडे आणि गौतम काकडे यांचे वडील यांना अटक केली आणि या दरम्यान गौतम काकडे आणि त्याचे सहकारी फरारी झाले. नंतर 4 दिवसानंतर गौतम काकडे व त्याचे इतर फरारी आरोपी यांना अटक करण्यात आले आणि गौतम काकडे व त्याचे साथीदार यांना अटक करण्यात आली आणि त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली. पोलीस कोठडीनंतर त्यांना आता येरवडा पुणे ही न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. सर निंबाळकर हे प्रकरण आता 302 या कलमखाली काम करत आहे आणि या कलमखाली शिक्षा ही जन्मठेपेची आणि फाशीची एकूणच 2 शिक्षा या अंतर्गत येत असतात. आणि पाहूया शेवटला या कलमखाली या 2 शिक्षेपैकी कोणती शिक्षा आरोपींना होत आहे. एकूण 6 आरोपी सध्या बंद आहेत. आरोपींना पोलीस कस्टडीमधून आता न्यायालयीन कस्टडीमध्ये हलवण्यात आलेले आहे. येरवडा पुणे या जेलमध्ये त्यांना आता टाकण्यात आलेले आहे आणि येथे एकूण 90 दिवस त्यांची कसून चौकशी होणार आहे. अजूनपर्यंत आरोपींना जामीन झालेला नाही.
या प्रकरणामध्ये नवीन अपडेट अशी आहे की गौतम भैया काकडे यांच्या घराला CCTV कॅमेरे बसवले होते. तर या CCTV कॅमेरेची जी काय फुटेज आहे, फुटेज म्हणजे DVR ही लपवण्यात आलेली होती. याचाच अर्थ चोरून नेली होती. या कॅमेऱ्यामधून DVR जी काय चोरून नेलेली होती ती पोलिसांनी आता जप्त केलेली आहे आणि या DVRमुळे आता बरीचशी माहिती उघडकीस येणार आहे. माहिती अशी की ज्या वेळेला त्यांची बाचाबाच झाली, गौतम काकडे आणि रंजितसर निंबाळकर यांची ज्या वेळेला बाचाबाच झाली त्यावेळेला या फुटेजमध्ये काय काय हालचाली त्यांनी केलेल्या आहेत त्या सर्व काही असणार आहेत. वळूया सुंदर बैलाकडे. सुंदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांचा आणि ज्या वेळेला रंजितसर निंबाळकर यांची हत्या झाली त्यावेळेला सुंदर बैलाला पोलिसांनी ताब्यात घेतले. याचा अर्थ त्या वस्तूला जप्त केले आणि त्याच वस्तूविषयक ही हत्या झालेली आहे हे गृहीत धरून पोलिसांनी सुंदर बैलाला त्यांच्या ताब्यात घेतलेले आहे. तर रंजितसर निंबाळकर यांनी गौतम काकडे याच्या स्टँड पेपरवर सही केली असती तर हा बैल गौतम काकडे याचा झाला असता, परंतु गौतम काकडेच्या स्टँड पेपरवर रंजितसर निंबाळकरांनी सही केलेली नाही. याचा अर्थ हा बैल अजूनपर्यंत रंजितसर निंबाळकर यांच्या मालकी हक्काचा आहे असेच गृहीत धरले जाते. म्हणजेच याचा अर्थ की जे काही रंजितसर निंबाळकर यांनी 5 लाख रुपये घेतले परंतु व्यवहार पूर्ण झाला नाही. याचा अर्थ व्यवहार पूर्ण होत नाही तोपर्यंत गौतम काकडेच्या मालकीचा हा बैल होऊ शकत नाही. त्या अगोदरचा जो काही सुंदर बैलाचा व्यवहार आहे, जो अगोदरचा जो मालक होता त्याच्याविषयक जो काही व्यवहार रंजितसर निंबाळकर यांनी केलेला या अगोदरचा व्यवहार आहे, तर त्याविषयक हा बैल रंजितसर निंबाळकर यांच्या मालकी हक्काचा आहे आणि त्याचे स्टँड पेपर हे रंजितसर निंबाळकर यांच्याकडे आहेत. परंतु हा नव्याने व्यवहार होत असलेला अर्धवट राहिला आणि अर्धवट या व्यवहारामुळे हा बैल अजूनपर्यंत रंजितसर निंबाळकर यांच्याच मालकी हक्काचा होऊ शकतो.
कारण म्हणजे या अगोदर सुंदर बैलाला रंजितसर निंबाळकर यांनी ज्या मालकांकडून विकत घेतले त्या मालकांची कागदपत्रे म्हणजे स्टँड पेपर हे सर्व काही रंजितसर निंबाळकर यांच्याकडे आहे. परंतु या नव्याने काकडे यांच्याकडे व्यवहार झालेला या व्यवहाराची कागदपत्रे ही काकडेकडे नाहीत, त्याच्यामुळे सदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांचाच असणार आहे. गौतम काकडे हा स्टँड पेपरवर पूर्ण रक्कम दिली आहे असे नमूद करून नंतर रंजितसर निंबाळकर यांना सही करण्यास सांगत होता. याचा अर्थ गौतम काकडे हा रंजितसर निंबाळकर यांची फसवणूक करत होता आणि ही फसवणूक करूनच सुंदर बैलाचा व्यवहार करण्याची त्याची कुवत होती आणि रंजितसर निंबाळकर यांनी सही करण्यास नकार दिल्यामुळे हा प्रसंग इतका मोठा झालेला आहे. तर सध्या घडीला तरी सुंदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांच्याच मालकी हक्कात बसत आहे. या प्रकरणामध्ये जोपर्यंत कोर्टाची या प्रकरणाविषयक जी काही माहिती आहे आणि जी काही प्रोसेस आहेत ते पूर्ण होईपर्यंत तरी सुंदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार नाही असेच वाटते. परंतु यामध्ये रंजितसर निंबाळकर यांच्याच मालकी हक्काचा हा बैल असणार आहे हे नक्की. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.